हॅलो, नमस्ते, गुड मॉर्निंग, सुप्रभात सर्वांना. तर आता सकाळचे 8 वाजता आहेत. तर पूजा वगैरे करून झालेले आहे, आवरलेलं आहे. आणि या अगोदर तुम्ही माझं पहाटेपासून 8पर्यंतचं रुटीन तर पाहिलेलंच आहे. आणि आत्ता इथून पुढचं रुटीन काय शेअर नाही करत, कारण आज जायचं आहे विट्याला, जरासं काम आहे आणि काय काम आहे वगैरे ते तुम्ही पाहालच पुढे ब्लॉगमध्ये. तर आता पटपट नाश्ता स्वयंपाक वगैरे आवरून घेते. सगळ्यात अगोदर चहा बनवते.
चिवची गाय उठले.
हो. मस्त असा आलं टाकून गुळाचा चहा सकाळ सकाळ, आणि कोरा घ्यायचा, म्हणजे दुधाचा नाही घ्यायचा, कोरा चहा चांगला असतो शरीराला.
आज घे की दुधाचा.
नको. बरं, चहा उकळतोय तोपर्यंत भाजीची तयारी. चिवला सकाळी सकाळी भूक लागते, उठलं की चिवला भूक लागते हे चिव.
<laughs> ते बघतोय कसा बघ की.
मग
हा बोला बोला. अगं कॅमेरा कशी चालू.
दाखवलं होतं
कशाची भाजी?
भाजी बारीक चिगळ रात्री निवडून ठेवली होती.
मोठी असते का ह्याच्यात?
मोठी पण असते की, त्याला घोळची भाजी म्हणते, चिगळ पण म्हणते, मोठा चिगळ आणि घोळ पण म्हणते. जराशी अशी पाण्यात ठेवली म्हणजे ह्याच्या बारीक बारीक मुळे असतात ना, त्याला माती असते ना,
चिवडा.
त्याला दूध पाहिजे सकाळी सकाळी. अजून दूध आलेलं नाही है ना चिव?
हो करतोय, समजतंय सगळं.
मग दूध लागतं त्याला उठलं की.
ऊ.
कांदा घातला म्हणजे भाजीला टेस्ट चांगली येते ना. जराशी डाळ आणि कांदा.
भाकरी करणार चपाती?
चपाती बनवते की, भाकरी कालच बनवल्या होत्या, मग आता आज चपात्या बनवते.
कालची ज्वारीची होती का बाजरीची होती?
ज्वारीची भाकरी बनवलेली काल. ज्वारी बाजरीतला फरक कळत नाही ना अजून.
मला तर नाही कळत. हा तेल मीठ लावून खाल्लं ना मग कळतं. देसी स्टाईल पिझ्झा,
<laughs> होय, आणि पौष्टिक पण.
पौष्टिक पिझ्झा.
तेवढं मात्र रेसिपी तरी टाकलीत की मी त्या ह्याच्या मसाला भाकरी हे बघितलीत का नाही काय माहिती आता आपल्या व्ह्युअर्सने. कांदा दिशे डोळ्याला पाणी यायला लागलं. डाळ जरा भिजत घातली.
हे
भाजी अशी पाण्यात ठेवली ना मग पाणी कसं निघालं. आता ही मिठाचं पाणी आहे, त्याने एकदा स्वच्छ धुवायची आणि नंतर अजून एकदा साध्या पाण्याने धुवायची.
पण ते पौष्टिक तत्व जातं का नसतं का तसं काय?
नाही जात, म्हणजे काय आहे, त्याच्यावर जे फवारण्या वगैरे मारलेल्या असतात ना भाजीवर, त्या फवारण्या मिठाच्या पाण्यानं कमी होते जाते असं. आणि ही मिठाचं पाणी झाडांना घालायचं. बस.
घरातली सगळी कामं आवरली आणि आता विट्याला निघाले. तर विट्यामध्ये माझं महत्त्वाचं काम आहे आणि काय काम आहे हे पुढे तुम्हाला ब्लॉगमध्ये पाहायला भेटेलच. 10 वाजलेत तर एवढं ऊन लागतंय ना. तर आले मी आता इथं. तर आले इथं मी इन्स्टिट्यूटमध्ये. Good morning madam.
Good morning. Very good morning.
अजून कोणच आले नाहीत मुली?
नाही, आज लेट होणार आहे त्यांना.
लेट येणार.
आज तुम्ही लवकर आला.
लवकर आम्हाला बस नाही ना नंतर, त्यामुळे मग ठीक आहे, थांबते आत मग मी.
ओके, चालेल.
तर अजून कोणच आलेलं नाही, मॅडम तेवढ्या आहेत. तर आता तुम्ही ओळखलंच असेल की मी सध्या कुठं आले ते, कारण या अगोदरच्या ब्लॉगमध्ये मी शेअर केलं होतं तुमच्याबरोबर. तर ब्लॉग पाहिला नसेल तो तर नक्की पहा. 2 दिवस झालं यांच्यासोबत येत होते विट्याला, तेव्हा फॉर्म वगैरे भरला होता आणि नंतर मग आज बोलवले, म्हणजे आजपासून स्टार्ट होणार आहे कोर्स. त्यामुळे मग मी बसनं आले, कारण यांना मग नंतर एक 2-3 तास इथं थांबावं लागतं, त्यांना पण कामं असतात. मी म्हटलं जाते बसने. चला आता थोड्या वेळ इथं फॅन खाली बसते जरा.
व्हिडिओ कशाचा करता?
माझा स्वतःचा ब्लॉग चॅनल नाही का?
का? होय.
हां.
कोणतं मला नाही माहिती.
तुम्हाला माहित नाही?
चालू आहे व्हिडिओ?
हो चालेल.
चालू आहे ब्लॉग. काय चॅनल?
चॅनलचं नाव Gayatri pujari vlog Sanglikar. बघा की काजल मॅडमला माहीत आहे की. Good morning. अजून नाही कुणी आलं.
सबस्क्रायबर किती?
झालेत, कंप्लीट झालेत, 1000च्या वर झालेत. चला मॅडमला सांगते चॅनलबद्दल विचारायला लागलेत. तर ह्या पण मॅडम आहेत आमच्या.
हाय.
Gayatri pujari vlog Sanglikar. 2 आहेत, रेसिपीचा एक चॅनल आहे, ब्लॉग चॅनल एक आहे. तर चला आज फर्स्ट डे आहे, तर लवकर आले मी. आणि काल परवा 2 दिवस येऊन गेले, हे होते सोबत, फॉर्म वगैरे भरायचा होता. तर आता बेसिक कोर्स आहे म्हणजे पार्लरचा, त्यासाठी आले. <laughs> Thank you. चला मॅडमने आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे. कोण कोण न्यू मेंबर्स वगैरे येत आहेत, कारण अगोदर पण माझा इथं एक कोर्स झालेला आहे, ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल कोणता कोर्स केला काय वगैरे, त्यामुळे आत्ता मी तुम्हाला नाही सांगत. तर चला ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा. चला कोणतरी आल्यासारखं वाटतंय.
Hi
hi, good morning.
Good morning.
मुलगी आली नाही आज?
कन्या नाही आली.
नाही आली.
ती पोरगी यायची आज.
कोण येणार आहे?
तिचं फोन, ते स्ट्रेटनेस आणि तिची केस कट करायचे. थांबा, मी फोन करते की.
हां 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 बरं बरं ठीक आहे. आवाज आला का बघा बघ.
वाजला.
बाई गो, कसलं स्ट्रॉंग आहे. हाय, लवकर आले.
आज एकटीच आली?
काय नाही.
ती तुझ्या बरोबर मैत्रीण एक ती येत होती, तिचं नाव काय?
सानिका.
सानिका. दुसरी काल नाही का मी म्हटलं नाव विचारलं तुझं आणि तिचं बघ.
वैशाली.
वैशाली. हां, ती नाही आली आज?
आजारी.
आजारी आहे व्हय? आले की पण.
किती झाला?
हां, तू बस नाही येते काय?
हो.
होय.
कोण किती वाजता येतं तिथे?
<laughs> आता जे जे त्याच्या वेळेनुसार आहे का नाही, जशी बस येईल तसं. आणलं नाही खरं आज.
खाली बसू वाटत.
उन्हाचं होय की चालू तेच म्हणलं.
तिचं केस कटिंग करायचंय मला आज, मॅडमच्याकडनं सीझर घ्यायचं.
होय.
आता
हां, ओके, व्यवस्थित. तुम्ही इथलंच आहे ना विट्यातलं? परवा एक दोन दिवस येऊन गेले ना, त्यामुळं बऱ्याच जणींच्या ओळखी वगैरे झालेल्या आहेत. तर ह्या इथल्याच विट्यातल्या आहेत. आणि तू कुठून येतेस?
खंबाळे.
कुठलं का?
खंबाळे.
हंबाळी. होय, हंबाळी कुठं आलं ते?
खंबाळे. पंढरपूर.
होय, नाही ते काय मला माहिती नाही एवढं, इकडचं इतकं माहिती नाही जास्त. आणि तू कुठून येते? तर अजून बऱ्याच येणार आहेत लेडीज. तर ब्लॉग खरंच खूप छान असणार आहे, त्यामुळे ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा, स्किप करू नका. आणि मॅडम पण बहुतेक आले तर बाहेर आवाज यायला लागलाय.
Good morning.
Good morning madam.
Good morning.
<laughs>
सगळे नाही आले का?
नाही आले अजून.
नाही आल्या.
<laughs>
रेकॉर्ड चालू असल्यावर कसं विचारायचं सांगते का?
हां, येतील की. आजचा पहिला दिवस ना खूप छान गेला. आता दुपारची वेळ आहे आणि मॅडमनी पण आम्हाला सुरुवातीला बेसिक शिकवलं. बऱ्याच जणींची चांगली घट्ट मैत्रीसुद्धा झाली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मॅडमचा स्वभाव ना खूप छान आहे. पहिल्या भेटीतच त्यांनी सगळ्यांना आपलंसं करून घेतलं.
आता you cut करायचा मॅडमच्याकडनं, जो मॅडम शिकवणार आहेत ना त्यावेळेला. You cut स्ट्रेट कट आहे माझा.
अगोदर कुठला होता?
मला एवढी झोप आलेली खरं, मला झोप आली.
आजच्या हेअरस्टाईल प्रॉपर झाल्या की आता मग दुपारी कर्लिंग शिकवणार आहे. परत कर्लिंग विथ हेअरस्टाईल दोन्ही करून दाखवायचे. फ्रंटला हेअरस्टाईल करायची, बॅकला कर्लिंग करायचं आणि ती.
गाडीमध्ये गर्दी नसते ना? आता नसतं, पण पुढं होते, पुढं चौकात. तर आम्ही दोघी आता निघाले स्टँडकडे जाण्यासाठी. चालते ना ते? चला. मुली ना वडिलांना जास्त क्लोज असतील. <laughs> लय वडला. आता माझ्या पण भावाची मुलगी आहे ना, ती पण लय पप्पाला लय हे आहे. कसलं ऊन लागतंय, उन्हाचं तडक.
आज.
आता बस गेली का काय माहिती, 2 वाजलेत असं आहे.
आता मी घरी खरचुंडीला निघाले आणि या अगोदरच्या म्हणजे पहिल्या जुन्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं होतं की पुण्यामध्ये माझा मेकअप आर्टिस्टचा कोर्स झालेला आहे. त्यामध्ये ब्रायडलचे मेकअप, त्यानंतर वेगवेगळे हेअरस्टाईल, साडी ड्रेपिंग वगैरे असा म्हणजे पूर्ण कोर्स माझा झालेला आहे. आता फक्त मला बेसिक शिकायचं आहे, त्यामध्ये प्लकिंग, त्यानंतर हेअर कटिंग वगैरे, न्यू हेअरस्टाईल, त्यानंतर म्हणजे थोडक्यात काय की बेसिक जे आहे ते शिकायचं आहे मला. आता उद्यापासून बघा तुम्हाला विट्यातलेच ब्लॉग पाहायला भेटतील आणि मला जसं जमेल तसंच मी शूट करणार आहे. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. चला तर मग लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. ब्लॉग संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.